डोंगराच्या कुशीत लपलेलं एक शांत गाव, जिथे निसर्गाचा श्वास मंद वाऱ्यात दंग, हिरवीगर्द वनराई आणि धुक्यांची शाल. येथे गवसतो मनाला एक अनामिक ताण. मातीचा सुगंध, साधेपणाची वस्ती, येथे आहे खरी जगण्याची मस्ती. Kolhapur जिल्ह्यातील aajra तालुक्यातील शेवटच्या टोकाला आणि निसर्गाच्या कुशीत व हलकासा शहरी स्पर्श, gadhinglaj chandgad मेन रोडवरील भैरी टेकडीच्या कुशीत वसलेले अगदी छोटेसे गाव आणि ते म्हणजे lakudwadi. lakudwadi हे पश्चिम महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेले एक असे गाव आहे जिथे शहरी धावपळीचा कोणताही मागमूस नाही. उंच उंच कड्यांनी आणि घनदाट हिरव्या वनराईने वेढलेले हे गाव म्हणजे निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्गच आहे. गावाभोवती सह्याद्रीच्या डोंगररांगांची नैसर्गिक तटबंदी आहे. पावसाळ्यात हे डोंगर हिरवीगार मखमली शाल पांघरल्यासारखे दिसतात आणि त्यांच्या माथ्यावर दाट धुक्याची चादर पसरलेली असते. शहरातील प्रदूषणापासून दूर असल्यामुळे येथील हवा अतिशय शुद्ध आणि ताजीतवानी अशी आहे. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट आणि गावगाड्यातील कामाव्यतिरिक्त इथे फक्त शांतता अनुभवता येते. गावाच्या परिसरात तीन नैसर्गिक विहिरी, प्यायची भाव, जांभळी झरा आणि वस्ताची भाव, या विहिरींनी यापूर्वी गावाची तहान भागवली आणि पावसाळ्यात तर डोंगर बाजूला असल्याने जणू हे गाव हिरवी शाल घालून दिमाखात उभे राहते आणि ते मनमोहक रूप पाहताना डोळ्याचे पारणे फिटते. गावातील नागरिक भले खात्यावर गच्च पैसे ठेवून असले तरी मोठी नोट कधीच मोडत नाहीत. सोमवारची सकाळ हा दिवस वसुलीचा असतो. आपल्या कामाचे पैसे मिळवण्याची किंवा मागण्याचा तोच दिवस आहे, कारण त्या दिवशी mahagav चा बाजार असतो.
गावातील मध्यस्थानी असलेले लक्ष्मी, हनुमान आणि विठ्ठल मंदिर जणू गावगाड्यात मध्यस्थी आहे व लोकांची ऊर्जा वाढवत असतात. गावावर कोणतंही संकट येणार नाही याची खात्री गावकऱ्यांना आहे, कारण गावाच्या बाहेर चाळोबा देव घोड्यावर स्वार होऊन हातात तलवार घेऊन उभा आहे. त्यामुळे लाकूडवाडीकर अगदी निश्चिंत असतात. डोंगर माथ्यावरून आजूबाजूच्या दऱ्यांचे आणि मुळामुठीच्या खोऱ्यांचे विहंगम दृश्य दिसते आणि तो म्हणजे कर्यामा, जो मनाला एक वेगळीच शांती आणि ऊर्जा देते. त्यात महत्त्वाचे म्हणजे डोंगर कपाऱ्यातून झिरपून नैसर्गिक फिल्टरयुक्त पाणी देणारा कर्यामातील पाण्याचा स्रोत आजही गावाची तहान भागवत आहे. येथील घरे म्हणजे अलीकडील नवनवीन बंगले असून प्रत्येक घरासमोर आजही तुळशीच्या वृंदावनाने जागा सोडली नाही. या गावातील गावकरी पारंपरिक मराठी संस्कृती आणि चालीरीती जपतात. त्यांच्या साधेपणात आणि बोलण्यात एक आपुलकी आणि प्रेम जाणवते. येथील सण उत्सव हे सामूहिक उत्साहाने साजरे होतात. राजकारण हे काही दिवसाचे असते, पण एकमेकासाठी उभे राहणारे हे गाव ओळखले जाते. इथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. भात, नाचणी, जोंधळा, वांगी, लाल मिरची येथे केली जाते. गावात प्रत्येकजण आपापल्या कामात मग्न असतो. त्यांच्या कष्टाचे मोल त्यांच्या समाधानी चेहऱ्यावर दिसते. इथे सकाळी लवकर जाग येते, ती कोणत्याही अलार्ममुळे नाही, तर कोंबड्यांच्या बांगामुळे आणि मंदिराच्या घंटेमुळे.
धुक्यांचा मंद प्रकाशात महिला पुरुष दूध डेअरीत दूध घालायला जातात व त्यानंतर शेतीच्या कामाला सुरुवात होते. या साध्या जीवनात एक खरा आनंद आणि समाधान दडलेला आहे, जो शहरातल्या श्रीमंतीतही मिळत नाही. असं हे लाकुडवाडी गाव याचं ड्रोन दृश्य आज आपण पाहत आहात. नक्कीच आपल्या कमेंट या व्हिडिओखाली करा आणि आपलं आपल्या गावाविषयी असलेलं प्रेम या कमेंटमध्ये दाखवा. धन्यवाद.